आज मी बोलणार आहे, भाजप आता तरी कार्यकर्त्याची दखल घेणार का? मित्र हो, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात मुख्यमंत्री Devabhau हे अत्यंत हुशार, चाणाक्ष, लोकप्रिय, शिस्तप्रिय, नॉन करप्ट म्हणून ओळखले जातात. पण सरकार आलं याची जाणीव कार्यकर्त्याला झाली पाहिजे. मग काय केलं पाहिजे? महामंडळ असतात, त्यांना सन्मान मिळाला पाहिजे. डी पी डी सी तालुका लेवलच्या, जिल्हा लेवलच्या वेगवेगळ्या कमिट्या असतात, तिथं कार्यकर्त्यांना प्रतिनिधित्व दिलं गेलं पाहिजे. तसं आता जवळजवळ तीन वर्ष मोठी कोणतीही निवडणूक नाही. काही भागामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती होतील, पुन्हा मार्केट कमिट्या होतील, पुन्हा साखर कारखाने होतील, पण कार्यकर्त्याला सन्मान मिळाला पाहिजे, कार्यकर्त्याला प्रतिष्ठा मिळाली पाहिजे. म्हणून त्यांचा हक्क त्यांचा त्यांना दिले गेले पाहिजेत. आणि आम्हाला या निमित्तानं कार्यकर्त्यांनी फक्त बुलवर्क हमाली काम करण्यापेक्षा, काय घडी की फुर्सत नाही, दमडी की आमदानी नाही पेक्षा कार्यकर्त्यांना सन्मान दिला गेला पाहिजे. त्यांना त्यांच्या पात्रतेनुसार, क्षमतेनुसार पदं दिली गेली पाहिजे. आणि तेवढंच नाही तर गेली अनेक वर्षापासून हा निधीच्या नावानं शिमगा चालू आहे. मग रस्त्याची कामं असतील, वेगवेगळ्या दुरुस्त्या असतील, काही जलसिंचनाचे प्रकल्प असतील, निधी नाही म्हणून जर प्रकल्प बंद राहणार असतील. आणि जसं शिवेंद्र सिंहराजे भोसले की फक्त झेंडावंदन आणि डी पी डी सीला येतात आणि जातात, आम्हाला असं वाटतं की येणाऱ्या काळात लातूर जिल्हा भाजपमध्ये योग्य माणसाला मंत्रीपद द्यावं. मग तुम्ही संभाजीराव पाटलांना द्या, तुम्ही अभिमन्यू पवारना द्या, रमेश कराडना द्या, कारण त्यांना जर मंत्री एखाद्याला केलं तर इथं शक्ती वाढते. आता भांडणं कुठं नसतात, बाप लेकाचे भांडणं असतात, नवरा बायकोचे भांडणं असतात, जावा जावाचे भांडणं असतात. आणि एका बाजूला लातूर जिल्हा भाजप हा दुर्दैवाने वरूनच दुर्लक्ष आहे की काय अशा प्रकारची शंका व्यक्त केली जात असताना एका बाजूला लातूर जिल्ह्यातील विकास कामाला निधी दिला गेला पाहिजे, दुसऱ्या बाजूला या ठिकाणी कार्यकर्त्याला कुणी राज्यस्तरावरचे महामंडळावर पात्र असतील त्यांना ती दिले गेले पाहिजेत, त्याचबरोबर जिल्हास्तरीय वेगवेगळ्या कमिट्यावर त्यांना दिलं गेलं पाहिजे. आणि आता जिल्हा परिषद महानगरपालिका दोन अडीच वर्षानंतर आली तर आता Devabhau उघडा डोळे बघा नीट म्हणल्यासारखं तुम्ही कार्यकर्त्यांना द्यावं, कार्यकर्त्यांनाही काम करावं वाटावं की ज्यांना कुठलंच तिकीट मिळालं नाही, काही नाही, पण ते पक्षाचे काम करतात, अशा लोकांना की जे पक्षाचे पदाधिकारी नाहीत पण त्यांना शासन दरबारी काम करता यावं. आणि त्याचबरोबर निधी, वेगवेगळ्या भागात रस्ते नाहीत, गटारी नाहीत, दिवाबत्तीची सोय नाही, लातूरमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे असतील किंवा वेगवेगळ्या सुविधा असतील, म्हणून भाजपनं, अर्थात फक्त भाजप नाही, महाराष्ट्राच्या महायुती सरकारनं जनतेने मतदारांनी एवढं भरभरून दिलं असताना त्यांनी सुद्धा कार्यकर्त्यांना भरभरून नाही, किमान नियमाप्रमाणे कायद्याप्रमाणे जे जे देणं गरजेचं आहे द्यावं, यामुळं कार्यकर्त्यांना हुरूप वाढेल, उत्साह वाढेल, सन्मान वाढेल आणि विकासाच्या ह्याच्यामध्ये आणखीन आणखीन गती येईल असं आम्हाला वाटतं. मित्र हो, तुम्हाला काय वाटतंय या संदर्भात स्पष्ट मत व्यक्त करा, कॉमेंट करा, लिहा. पण Devabhau, आम्हाला खात्री आहे येणाऱ्या एक दीड महिन्यात हे सगळे महामंडळ कमिट्या वगैरे निर्माण होतील. तर मित्र हो, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.